आ, सर तुमच्या या हिरोगिरीची सुरुवात कॉलेजमध्ये तुम्ही असताना मॉडेल म्हणून झाली आणि आम्ही असंही ऐकलंय की मॉडेलिंग सोबत तुम्हाला लिहिण्याचाही छंद आहे तुम्ही गीतकार किंवा कवी सुद्धा आहात तर पहिले काय लिहिलं होतं ते या निमित्ताने आठवत आहे का पहिल्यांदा तर सांगतो की मॉडेलिंग हा ऍक्सिडेंट होता माझ्या मित्रांनी माझ्यासोबत केलेला प्रँक होता पण तो चालला त्यावेळी आणि मी सुदैवाने वाचलो पण त्याच्यानंतर मी कधीच हिंमत केली नाही आणि मी नेहमी सांगतो की ते जे मॉडलिंग केलं होतं ते त्यावेळेस थोडंसं गाजलं गाजण्याचं कारण असं होतं की जर कुत्रा मनुष्याला चावला तर ती बातमी नसते पण माणूस कुत्र्याला चावला ती बातमी असते त्यामुळे ती माझं मॉडलिंग जे होतं ते माणसाने कुत्र्याला चावण्याचं होतं म्हणून ती बातमी झाली होती आणि मला लिहाण्याचा पहिलेपासनं शौक होता कॉलेजमध्ये कविता लिहायचो कवी संमेलनात वगैरे जायचो अगदी लहान असताना काही कविता वगैरे लिहिल्या होत्या माझं म्हणजे एक आहे की लिहिल्यानंतर कधी ते साठवून ठेवलं नाही जेव्हा वाटलं तेव्हा लिहायचं आणि स्वतःच वाचायचं पब्लिकली कधी फारसं लिहिण्याचं काम केलं नाही हे नक्कीच आहे की आता नुकतेच दोन गाणे कारण राम जन्मभूमीचं ज्यावेळेस हे चाललं होतं त्यावेळेस एक रामावर गाणं लिहिलेलं आहे एक मी आ, आ, शंकरावर गाणं लिहिलंय हो आणि शंकर महादेवनांनी ते गायलेलं आहे हो बाकी एक तुम्हाला सांगतो की एक गाणं मी अजून लिहिलेलं आहे जे गाणं तुम्ही शोधलं तर तुम्हाला सापडेल मी सांगणार नाही <laughs> पण <laughs> तर या तरी कुठल्याही तुम्ही लिहिलेल्या कवितेच्या गाण्याच्या कुठल्याही चार ओळी कारण आम्ही जेव्हा तुमची विधानसभेमध्ये धडाकेबाज भाषण ऐकतो तेव्हा तुमच्या ती शेरोशायरी पण आम्हाला सगळ्यांना खूप भुरळ घालते या कुठल्याही चार ओळीच्या आम्हाला आता खरंच <laughs> ऐकायला आवडतील मी खरं म्हणजे तुम्हाला सांगू का तसा मी रामदास आठवले घराण्याचा कवी आहे <laughs> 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 आम्हाला शीघ्र कविताही चालेल हरकत नाही म्हणजे <laughs> तुम्ही आहात जे मला येत नाही फारसे <laughs> बाहेर लावले आरसी। <laughs> <laughs> एक, एक कविता लिहिली होती मला आठवली तर म्हणतो तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो ना का अर्थ अनर्थ तर असतो वा वाजया अरे तुम्ही काय कविता कराल पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे पण आणि किंवा परंतु अशा निरर्थ अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे कविता म्हणजे जी मनाला छेदून गेली पाहिजे हृदयाला भेदून गेली पाहिजे आणि डोक्याच्या वरून गेली पाहिजे क्या थँक्यू ओके okay, आता नंतर वी हैव आर जे सपना फ्रॉम इश्केफ एफएम हेलो एवरीबडी सबसे पहले बहुत बहुत शुक्रिया इतना खूबसूरत ये प्रोग्राम आयोजित किया महाराष्ट्र गवर्नमेंट ने रेडियो हो म्यूजिक हो ये बहुत खूबसूरत इमोशन है सर